नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. माझ्या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर मी अजून पण कुडाळमध्येच आहे, भोगवेमध्ये, काकीच्या माहेरी. इथे पाठीमागे घर तुम्हाला बघायला मिळते, हे घर आहे. आणखीन एक दुसरं खाली आहे, ते तुम्हाला मी काल व्हिडिओमध्ये बोललो की एकदम किनाऱ्यावरती आहे. आणि आता हे जे आहे ते इथे वरती आहे, दुसऱ्या भावाचं घर आहे काकीच्या. तर आता आम्ही इथेच राहिलो होतो आणि आता आम्ही बोटिंग करायला चाललो आहे. तर तेच तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर चला जाऊया आपण बोटिंग करायला. तर मित्रांनो, तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे मी आता बीचवरती आलो आहे आणि आता आम्ही तिकडे देवबागला जाणार आहेत मंदिरामध्ये. इथून दिसतो तुम्हाला पाठीमागे, तिकडे जाणार. आम्ही कसं जाणार आहे तर या बोटने जाणार आहेत. तर आम्ही भरपूर जण आहेत, ताई आहे इकडे, लोक आहे आणि इकडे बरेच जण आहेत पाठीमागे. ते सर्व त्या गाव बोटने आम्ही देवबागला जाणार आहेत. तर जाताना कसं आम्हाला अनुभव आहे तसं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. तर चला आपण जाऊया बोटमध्ये.
मित्रांनो, आता आम्ही बोटमध्ये बसणार आहोत, पण त्याआधी बोटचा जो नांगर आहे तो टाकला खाली ना, तो काढायचं ते काम चालू आहे. त्यासाठी आम्ही थोडी वाट बघतोय. ते झालं आहे आता, ते झालं की आम्ही बोटमध्ये बसणार आणि मग डायरेक्ट देवबागला जाणार आहेत. पण देवबागला जायच्या आधी थोडं फिरणार तिकडे तिकडे या समुद्रामध्ये थोडं, कारण तो दादा आहे तो बोलला आहे मी फिरवतो इकडेच, कारण तो इथलाच ओळखीचा आहे. तर तो बोलला मी फिरवतो आहे. तर आता बघा बोट पूर्ण त्याने एकदम किनाऱ्यावरती आणली आहे, म्हणजे भिजायची गरज नाही, एवढी जवळ आणली आहे. तर चला जाऊया बोटमध्ये आणि कसं वाटतं ते बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली मी बोटमध्ये आलो आहे. तुम्हाला इथे बघायला मिळते बघा, आणि बाकी सर्व पाठीमागे बोटमध्ये बसायचं काम चालू आहे.
अँकर कधी वर हळू लागली नाही पाहिजे.
तर मित्रांनो, फायनली आम्ही निघालो आहे देवबागच्या दिशेने. आमची बोट अगदी जोरात देवबागच्या दिशेने चालली आहे बघा. खूप मस्त वाटते, खूप स्पीडमध्ये दोन बाजूने पाणी अगदी मस्त वाटते. एका बाजूला खोल असा समुद्र आणि एका बाजूला खूप सुंदर असा कोकण किनारा. खूप मजा येते, खूप मस्त वाटते. बोटमध्ये फिरण्याचा आनंद खूप मस्त असतो मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे देवबागला. तर आपल्याबरोबर ताई वगैरे सर्व आहेत. तर ताईला विचारूया कसं वाटतंय बोटमध्ये. ती खूप घाबरली होती पहिल्यापासून, तर तिला विचारू तरी पण आपण कसं वाटतंय.
माझा एक्सपिरियन्स लय भारी आहे, सुपर वाटतंय, छान.
कसं वाटतं तुला? भीती वाटते?
नाही, अजिबात नाही.
तुला श्लोक?
मला खूप चांगलं वाटतं. मी तर कधीपासून जायचं बघत होता.
आणि तुला?
छान वाटतंय खूप.
आणि ऋषी इकडे खूप घाबरलाय म्हणून मध्ये बसलाय. खूप मजा येते.
तर मित्रांनो, हा इकडे देवबागचा किनारा आहे, खूप छान. आणि आम्ही जे चाललो आहे मध्ये ते देवबागचा किनारा आणि जो बीच आहे आमचा भोगवे, त्याच्यामधून जो समुद्र आहे तिकडे चाललो आहे. खूप मस्त वाटते. थोडं लांबपर्यंत जाणार आहे तिकडे आतमध्ये आणि मग परत पाठी येऊन मग देवबागच्या किनाऱ्यावरती जाणार आहोत. तर इथे बघा खूप छान वाटते, मजा येते. पाणी कसं खूप मस्त वाटते. बोटने जे पाणी साईडला उडतं ते बघायला खूप छान वाटते मित्रांनो. आता आम्ही इथे थोडं फिरणार आहोत. इथून आजूबाजूचे नजारे आहेत ते बघणार आहोत. मीही थोडा बोटच्या पुढे बसून खूप असा मनमुराद आनंद घेतो या बोटचा आणि समुद्राचा.
तारकर्ली ती आहे.
मित्रांनो, आज जो मी आलो आहे इकडे, तर आज आहे 1 जानेवारी आणि काल 31 डिसेंबर होता. तर खूप अशी पर्यटकांची गर्दी इकडे आपल्या कोकण किनाऱ्यावरती झाली मला बघायला मिळाली. कारण लोकांना सुट्ट्या होत्या, पर्यटकांना सुट्ट्या होत्या, तर ते पर्यटनासाठी खूप असे लोक आले होते. आणि आम्ही पर्यटनासाठी असं आलो नव्हतो, पण आमचं थोडं काम होतं काकीच्या माहेरी, त्यासाठी आलो होतो. तर म्हटलं मग आपण पण थोडं इथे फिरूया आणि ओळखीचा दादा वगैरे होता, त्याची बोट होती, तर फिरूया. तर म्हणूनसाठी आम्ही इथे आता आलो आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आमचं जे काम होतं ते देवबागच्या मंदिरामध्ये जायचं होतं, तर त्यासाठी मग ते पण काम आणि थोडं फिरलो पण, म्हणून आता आम्ही बोट घेऊन इथे आलो आहे. तर दादा बोला थोडं फिरवतो पुढे आणि नंतर मग त्या देवबागच्या मंदिरामध्ये आपण जाऊया. तर इथे तुम्हाला खूप काही काही गेम वगैरे बघायला मिळतील, बनाना राईड, स्कुबा डायविंग वगैरे वगैरे बरेच असं काय काय आहे इथे ते आहे. पण आम्ही ते न करता आम्हाला थोडं काम आहे तिकडे देवबागला, तर तिकडे जायचं आहे. तर इथे जर आम्ही गेलो तर आमचा अख्खा दिवस जाणार आहे आम्हाला माहिती आहे. तर ते न करता आम्ही मग डायरेक्ट मंदिरामध्ये चाललो आहे इथे थोडं फिरून. तर त्याच्या आधी थोडं इकडचं आनंद घेतो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला कोकणातला जो किनारा आहे आणि मी दाखवतो ते व्ह्यूज आहेत ते तुम्हाला कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर आता आम्ही बघा समोर आलो आहे, देवबागच्या किनाऱ्यावरती बोट थांबणार आता आणि नंतर समोर जे मंदिर दिसतंय झेंडा, तिथे आम्ही जाणार आहोत. तर चला जाऊया किनाऱ्यावरती देवबागच्या.
मित्रांनो, मी जो आहे तो लगेच उतरलो, पटकन बाहेर पण आलो, पण बाकीचे सगळे जे आहेत ते बोटमध्येच आहेत. तर तो दादा आहे तो बोट अजून पुढे घेतोय. मी जेव्हा उतरलो तेव्हा पूर्ण बोट पुढे आले होते आणि लाटा पाठी गेल्या होत्या, त्यामुळे पाणी नव्हतं. मी लगेच एकदम पटकन उतरलो आणि बाकीचे जे लोक आहेत ते सर्व अजून बोटमध्ये आहेत आणि ते आता उतरायची गडबड करतायत. देवबागला उतरल्यानंतर आम्ही इकडे तिकडे न जाता डायरेक्ट आम्ही मंदिरामध्ये आलो, ज्या मंदिरामध्ये आम्हाला यायचं होतं. आणि हे जे मंदिर आहे ते मोबरेश्वर देवाचं मंदिर आहे. जसं की ते महादेवाला समर्पित आहे मोबरेश्वराचं मंदिर. आणि आता आम्ही इथे दर्शन करतोय, तर तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या मित्रांनो. देवाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो. इथे खूप शांत वाटत होतं, प्रसन्न एकदम वातावरण. नंतर लागली होती भूक, मग आम्ही इथल्याच बाजूच्या हॉटेलमध्ये आलो. त्या हॉटेलमध्येच किनाऱ्यावरती अगदी झोपाळे होते, तर मी झोपाळ्यावरती बसून एकदम आनंद घेतोय मित्रांनो. या इकडे समुद्र किनाऱ्यावरतीच एकदम हॉटेल आहे बघा, म्हणजे हॉटेल बाजूला आहे आणि हे त्यांनी बसायला बाहेर मस्त हवेशीर बनवलं आहे. तर बाकी सगळे खात आहेत. ताईने मी जे मागवले ते आलं नाही आहे, त्यामुळे आम्ही थोडं वाट बघतोय.
तर मित्रांनो, फायनल आहे, पुन्हा निघालो देवबागवरून भोगवेला आणि सगळेजण बसतायत आतमध्ये. खूप मजा केली, नाश्ता केला, मंदिरामध्ये पाया पडलो आणि थोडं फिरलो इकडे तिकडे. आणि आता नाश्ता झाल्यानंतर लगेच आम्ही निघतोय तिकडे त्या आपल्या बीचला.
मगाशी त्यांनी फिरवलं थोडा वेळ लागला, लगेच आलो.
तिथेच जायला समुद्रावर बाय रोड एक तास लागतो. हा, मग असं फिरून जायचं. हा, अण्णाने दाखवलेला बघा रस्ता. हा हा. ते सिटी विमानतळ करून तसं हा पूर्ण फिरून तिकडे यायचं.
कसं जायचंय?
ATP तर खूपच लांब आहे.
आम्ही आलो आहे बघा इथे, जिथे आम्ही मगाशी बसलो होतो जाताना त्याच ठिकाणी आता आम्ही आलो आहे. परत तिथे उतरते सगळेजण, उतरायची गडबड चालू आहे.
बाबू चप्पल घाला की परत पाण्यात जाते.
मित्रांनो, इथे जो वाळूवरती सफेद रंगाचा खेकडा असतो ना छोटासा, तो आहे बघा. तुम्हाला दिसतोय का बघा, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा, इथे खूप जोराजोरात पळतोय आणि खूप चकवतोय मला तो इकडे तिकडे, खूप स्पीडमध्ये पळतोय आणि डायरेक्ट आता पाण्यामध्ये गेला, लाटेमध्ये. इकडे पण एक आहे बघा, खूप आहेत पुढे बघा, खूप आहेत, खूप आहेत, पण ते जवळ गेले की खूप जोरात पळतात. ते बघा, खूप म्हणजे खूप आहेत तिकडे.
तर मित्रांनो फायनली आम्ही देवबागला जाऊन परत भोगीवरती बीचवरती आलोय, म्हणजे आमच्या मामाच्या गावाच्या इथे आलोय. आणि खूप मजा केली आम्ही तिकडे, धमाल केली, खूप मजा आली. खूप वेळ बोटमध्ये होतो, जेवलो पण तिकडे, मंदिरात पाया पडलो आणि तिकडे पण देवबागमध्ये आम्ही फिरलो बरंचसं. तर आता आमची ती बोट आमच्या इथलीच आहे मामांची, तर ते पास करताय बोट. तर आम्ही चाललोय घरी. वाजलेत बरेचसे, भूक लागले. तर श्लोक पण आहे माझ्यासोबत, तर त्याला विचारूया कसं वाटलं.
खूप चांगलं.
तू पहिल्यांदाच बोटमध्ये बसलास काय?
हा, पहिल्यांदा बसलो.
मग पहिल्यांदाचा एक्सपिरियन्स चांगला होता, मजा आली.
खूप चांगलं होतं. खूप मजा.
मग आता जर का परत तुला बसायला वाटलं, म्हणजे असा वेळ मिळाला किंवा टाईम आला बसायचा, तर तू नक्कीच धावत जाऊन बसणार ना पटकन.
मग हा.
श्लोकने सांगितल्याप्रमाणे तो परत बसायला इच्छुक आहे बोटमध्ये. तर होईल कधीतरी, जेव्हा येणं जाणं तेव्हा तो नक्कीच बसेल. तर मित्रांनो, आता जो आमचा देवबाग ते भोगवे बीचचा जो प्रवासाचा बोट जातो कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडणारच, आपल्या कोकणातला व्हिडिओ आहे म्हटलं तर तुम्हाला नक्कीच आवडणार. तर तो आवडला आहे तर तुम्ही लाईक करा नक्की त्याला. आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. कारण त्याचं कारण महत्त्वाचं आहे, कारण मी जेव्हा नवीन व्लॉग बनवणार ते तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत पोहोचणार. आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, म्हणजे लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येईल. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.